गेले 35-40 वर्षाचा रस्त्याचा प्रश्न आज सगळ्यांच्या पुढाकाराने मार्गी लागतोय. तुम्ही एक युवक आहात, काय तुमच्या भावना?
प्रथमतः मी सर्वांना, ज्या लोकांचे वावर या रस्त्यामध्ये जाते, त्या लोकांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. हे जे काम होतं आहे हे अतिशय चांगल्या रीतीने होईल व इथून पुढे बी ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व शेतकरी सहकार्य करतील. पण या कामासाठी लाख मोलाचं ज्या माणसाने योगदान दिलं, काही वर्षे म्हणजे कमीत कमी 5-10 वर्षे ज्या माणसाने ज्या शेतकऱ्यांच्या काही अडचणी होत्या त्या दूर करण्याचं काम करून या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला, ते आपले माजी सरपंच दिनेश शेठ सहाणे यांचं मी प्रथमतः सर्व मित्र परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो. लवकरात लवकर हा रोड पूर्ण होईल आणि इथून पुढेही बऱ्याचशा रस्त्यांची कामं ते मार्गी लावतील. या माणसाबद्दल मी एकच बोलू इच्छितो, या माणसाचं काम असं आहे, जे हाती घेईल ते तडीच नेल्याशिवाय हा माणूस सोडत नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द. या माणसाचं काम असं आहे, मूर्ती लहान आणि कीर्तिमान, हाती घेतल्याशी हाती घेईल ते तडीच नेईल. या माणसाचं काम एवढंच आहे, बस.
आज या ठिकाणी हा लवणवाडीचा जो लवणाविहिरीचा जो रस्ता आहे तो या ठिकाणी जवळजवळ आमच्या 3 पिढ्या, आमच्या आजोबांपासून ते आमच्या पंजोबांपासून तो रस्ता, आमच्या आजोबांपासून ते पंजोबांपासून हा रस्ता राहिलेला होता. त्यात बरेच जणांचे प्रॉब्लेम होते, काहींच्या जागा जास्त जात होत्या, काहींच्या काही हे नव्हतं, त्याच्यामुळं हे राहिलं होतं. परंतु गेले 3-4 ग्रामसभा या ठिकाणी झाल्या, परंतु हे एखाद्या ग्रामसभेत व्हायचं ते एखाद्या ग्रामसभेत नव्हतं होत. पण आता या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी, कोळवाडी ग्रामस्थांनी हा विचार केला की हा रस्ता झाला पाहिजे. हा रस्ता झाल्यानंतर कॅनॉलपासून ते कोळवाडीपर्यंत जवळजवळ हा जो दळणवळणाचा रस्ता आहे हा कायमस्वरूपी होऊन जाईल आणि हा रस्ता या ठिकाणी मार्गी लागेल. म्हणून आज या ठिकाणी आम्ही या रस्त्याचं भूमिपूजन केलं. ज्या भूधारकांचं यामध्ये जागा गेलेली आहे त्यांचे मी सर्व कोळवाडी गावाच्या वतीने व तसेच आमच्या तरुण कोळवाडीतील सर्व तरुणांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो. आणि हा रस्ता आज संध्याकाळपासून या ठिकाणी चालू होईल. हा रस्ता इथपासून तर शेवटपर्यंत कॅनॉलपर्यंत राहील.
किती अंतराचा रस्ता आहे हा?
हा जवळजवळ दीड किलोमीटरचा अंदाजे रस्ता आहे. त्याच्यामध्ये थोडं पुढं मागं होईल. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि त्या सर्वांना धन्यवाद देतो.
नाही नाही.
माननीय सरपंच दिनेश महिपत सहाणे यांच्या सौजन्याने त्यांच्याबरोबर आलेली मंडळी प्रथमतः माझ्याकडे आली आणि माझा पहिल्यापासूनच विरोध नव्हता हा रस्ता बनवण्यासाठी आणि प्रत्येक पेपरवर माझी सही आहे. आणि हे अचानक ठरल्यामुळे मला अचानक यावं लागलं. माझं दुसरं पण काम होतं एक दसक्रियाची, त्या निमित्तानं म्हणजे उद्या करायचं, उद्या करा म्हटलं, काहीच माझा प्रॉब्लेम नाही. आणि गुंजाळ यांचे वडील तर माझे खास मित्रच होते, परंतु त्यांच्या आजोबापासून जे आमचे संबंध आहेत आणि ते पण चांगली व्यक्ती, अशातलं नाव नाही ठेवायचं आणि सहकार्याने सगळ्यांनी करावं आणि विनंती करून सहकार्य करून रस्ता तयार करून घ्या. आणि तो हेवा दावा नको आहे आणि माझा पहिल्यापासून हेवा दावा नव्हताच.